राज्याच्या राजकारणाचं पानही नगर जिल्ह्याशिवाय कधी हलत नव्हतं. 1951 पासून 2024 पर्यंत तरी किमान अशीच परिस्थिती होती. एक दोन नाही तर नगरचे किमान 3-4 आमदार मंत्रिमंडळात दिसत होते. मात्र आताची परिस्थिती पाहिली तर नगर जिल्ह्याला उतरती कळा लागल्याचे दिसत आहे. सहकाराचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या नात्या गोत्यांच्या नगर जिल्ह्याला कुणाची नजर लागली हेच समजणं झालंय. एकमेकांचे पाय ओढण्यात पटाईत असणाऱ्या नगर जिल्ह्याने स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतला का, असा प्रश्न सध्या नगरकरांना पडलाय. महायुतीच्या मंत्रिमंडळात फक्त एकच मंत्रिपद जिल्ह्याच्या पदरात पडलं. आता विधान परिषद उमेदवारीतही नगर जिल्ह्याला डावलण्यात आलंय. काय होतास तू, काय झालास तू असं म्हणण्याची वेळ नगरच्या राजकारण्यांवर आली आहे. याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. सुरुवातीला डावे, नंतर शेतकरी कामगार पक्ष आणि त्यानंतर काँग्रेस आणि आता शिवसेना भाजप असा नगर जिल्ह्याच्या राजकारणाचा प्रवास राहिला आहे. नगर जिल्ह्याच्या राजकारणाचा प्रवास हा वैचारिक राहिला असला तरी तो घराणेशाहीचाही राहिलाय. नात्यागोत्यांचे हेच राजकारण जिल्ह्याच्या विकासाला आणि नेतृत्वालाही मारक ठरले हे वास्तव आहे. अंगी पात्रता असूनही जिल्ह्यातील एकही नेता मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचू शकला नाही हे तितकेच खरे आहे. नात्यागोत्यातील तंगडेओढ हीच नगरच्या राजकारणाला मारक ठरली आहे हे आता कुठे दिसू लागले. नगर जिल्हा हा पूर्वी डाव्यांचा गड मानला जायचा. स्वातंत्र्यपूर्व काळ व पुढे 70च्या दशकापर्यंत हेच डाव्या चळवळीतील नेते पुढे काँग्रेसवासी झाले. त्यानंतर जिल्ह्यात दीर्घकाळ काँग्रेसचे वजन राहिले. त्यानंतर जसं वारं तसं उफणायची सवय नगरच्या राजकारण्यांनी अंगी बाळगली आणि काँग्रेस विचारसरणीचा जिल्हा भगव्या विचारधारेशी एकरूप झाला. 1951 ते 2024 पर्यंत विधानसभेच्या 15 सार्वत्रिक निवडणुका झाल्या आहेत. पहिल्या दोन निवडणुका या मुंबई प्रांत म्हणून झाल्या. मुंबई राज्य मंत्रिमंडळात शेवगावचे बाळासाहेब भारदे यांना सहकार मंत्री म्हणून संधी मिळाली होती. राहुरीचे पहिले आमदार लक्ष्मणराव पाटील यांना देखील त्या पहिल्याच मंत्रिमंडळात राज्यमंत्रीपद मिळाले होते. त्यानंतर गेल्या 75 वर्षात नगर जिल्ह्यात बाळासाहेब भारदे, B.J. Khatal, Ramrao Adik, Shankarrao Kolhe, Govindrao Adik, Dadasaheb Rupwate, Madhukar Pichad, Balasaheb Thorat, Radhakrishna Vikhe Patil यांच्यासह जिल्ह्यातील 22 जणांना राज्याच्या मंत्रिमंडळात संधी मिळाली. आता नगर जिल्ह्यातील मंत्री कोण झाले व केव्हा झाले ते आपण सविस्तर पाहू. 1962 साली वसंतराव नाईक यांच्या मंत्रिमंडळात पहिले संगमनेरचे BJ Khatal राज्यमंत्री, दुसरे श्रीगोंद्याचे बाबूराव भारसकर समाज कल्याण मंत्री, तिसरे कर्जतचे एकनाथराव निंबाळकर ग्रामविकास राज्यमंत्री. 1975 मध्ये शंकरराव चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात पहिले संगमनेरचे BJ Khatal मंत्री. 1978 मध्ये शरद पवार यांच्या मंत्रिमंडळात पहिले श्रीरामपूरचे गोविंदराव आदिक पाटबंधारे मंत्री, दुसरे शंकरराव काळे सहकार व शिक्षण मंत्री, तिसरे दादासाहेब रुपवते समाज कल्याण.
चौथे पाथर्डीचे आमदार बबनराव ढाकणे, सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री. 1980 मध्ये शंकरराव चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात पहिले अहिल्यानगरचे प्राध्यापक SMI Asir cabinet मंत्री, दुसरे संगमनेरचे BJ Khatal cabinet मंत्री. 1983 मध्ये वसंतदादा पाटील मंत्रिमंडळात पहिले श्रीरामपूरचे परंतु मुंबईतून रामराव आदिक उपमुख्यमंत्री. 1985 ते 1995 या कालावधीत पहिले कोपरगावचे शंकरराव कोल्हे कॅबिनेट मंत्री, दुसरे श्रीरामपूरचे रामराव आदिक कॅबिनेट मंत्री, तिसरे अकोल्याचे मधुकरराव पिचड राज्यमंत्री, चौथे राहत्याचे अण्णासाहेब म्हस्के राज्यमंत्री, पाचवे श्रीगोंद्याचे बबनराव पाचपुते, तिघेही राज्यमंत्री. 1995 मध्ये मनोहर जोशी यांच्या मंत्रिमंडळात पहिले नगरचे अनिल राठोड राज्यमंत्री, दुसरे राहत्याचे राधाकृष्ण विखे पाटील कृषी पशुसंवर्धन मंत्री. 1999 मध्ये मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या मंत्रिमंडळात पहिले संगमनेरचे बाळासाहेब थोरात पाटबंधारे राज्यमंत्री, दुसरे श्रीरामपूरचे गोविंदराव आदिक राज्यमंत्री. 2004 ते 2014 या 10 वर्षांच्या कालावधीत पहिले अकोल्याचे मधुकरराव पिचड, दुसरे संगमनेरचे बाळासाहेब थोरात, तिसरे राहत्याचे राधाकृष्ण विखे पाटील, चौथे श्रीगोंद्याचे बबनराव पाचपुते, पाचवे राहुरीचे शिवाजीराव कर्डिले, सर्व मंत्री. 2014 मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात पहिले कर्जत जामखेडचे प्राध्यापक राम शिंदे कॅबिनेट मंत्री. 2019 मध्ये पहिले 2.5 वर्षात बाळासाहेब थोरात, दुसरे शंकरराव गडाख यांच्या मंत्रिमंडळात निवड झाली होती, तिसरे प्राजक्त तनपुरे राज्यमंत्री. त्यानंतर शेवटच्या 2.5 वर्षात एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात राधाकृष्ण विखे पाटील यांना मंत्रिपदाची संधी मिळाली होती. 2024 मध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या काळात फक्त राधाकृष्ण विखे यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळाले आहे. याशिवाय आता जसे प्राध्यापक राम शिंदे हे विधान परिषदेचे सभापती आहेत, तशीच विधानसभेचे अध्यक्ष व विरोधी पक्ष नेते पदही जिल्ह्याला यापूर्वी अनेकदा मिळाले आहे. शेवगावचे बाळासाहेब भारदे मुख्यमंत्री वसंतराव नाईकांच्या काळात विधानसभेचे अध्यक्ष होते. त्यानंतर बबनराव ढाकणे, विजयराव आवटी यांना उपाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळाली. दत्ता देशमुख, बबनराव ढाकणे यांनी काही काळ राज्याचे विरोधी पक्षनेते पदही सांभाळले होते. 1995 युती सरकारच्या काळात मधुकरराव पिचड तर 2014 युती सरकारच्या काळात राधाकृष्ण विखे पाटील 4.5 वर्षे विरोधी पक्षनेते होते. आता नगर जिल्ह्याचा एवढा मोठा सुवर्णकाळ असताना यंदा फक्त एकच मंत्रिपदावर जिल्ह्याची बोळवण झाली, हे स्वाभिमानी नगरकरांना कुठेतरी खुपतंय. महायुतीचे तब्बल 10 आमदार देऊनही जिल्ह्याला फक्त एकच मंत्रिपद मिळाले. संग्राम जगताप, मोनिका राजळे यांच्यासारख्या आमदारांनी हॅट्रिक केली आहे, तर कोपरगावचे आशुतोष काळे यांनी राज्यात 5व्या नंबरची विक्रमी मते मिळवली आहे. तरीही जिल्ह्याला फक्त एकच मंत्रिपद मिळाल्याने नाराजी वाढली आहे. आता महायुती सरकारने किमान महामंडळावर नगरच्या आमदारांची वर्णी लावावी अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, नगरची अधोगती कशामुळे झाली आहे, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.